भीवरेच्या तीरी. आपल्या सगळ्यांचं माहेर जाई न गे माये. जे पाठ येते बोला. जेवण केले का तुम्ही? तुम्ही काय लहान बघून रिकामे केले का पाहणले? थोडं बोलायला <laughs> थोडं बोलायला काय अडचण आहे? जाई न गे माये तया पंढरपुरा, भेटे न माहेरा. आपल्या सगळ्यांचं माहेर पंढरपूर आहे. महाराज म्हणले आता मला माझ्या माहेराला जायचंय. साधू संताला निरोप दिला. पुढचा अर्ध माझ्याच स्वरात चालीत म्हणा. हा, साधू संताला विनंती केली आता काय, अ तुम्ही सनकादिक संत
मानविला
एवढा करा उपकार,
सांगा देवा नमस्कार.
तुका म्हणे मज आठवा,
मुळ लवकर पाठवा.
एवढा करा उपकार,
सांगा देवा नमस्कार.
अनाथ अपराधी पतित आगळा, परिपाया वेगळा
नका करू.
म्हणजे मी अनाथ आहे, मी अपराधी आहे, पण तुमच्या पाया हे बघा बरं, पंचमवेद गाथा ज्यांनी लिहिला ते स्वतःला अनाथ अपराधी म्हणतात. आणि ज्याला गाथ्याचे दोनच अभंग पाठी ते टाळ फेकून आणा जोर करतात. गावात थोडं बरं वागणं असलं ना बरं की त्याला वाटतं मी तुकाराम महाराजाचा चुलताच आहे. अवघड परिस्थिती आहे. जाणतं व्हा, पण जाणून नेनतं होणं फार गरजेचं आहे. जाणूनी नेनते करी माझे मन. थोर व्हा, पण थोराला पोर होता आलं पाहिजे. बघा, पोरांनी थोर व्हावं याकरता थोरांनी अल्पकाळ पोर होणं गरजेचं असतं. थोर जर पोर झाले नाही, कळल का नाही मला माहित नाही, थोर जर पोर झाले नाही तर पोर कधीच थोर होणार नाही. त्याच्यामुळं मोठं व्हा, पण किती मोठं व्हा? नानासारखं. आपण उभे राहिले की कोणीच बसलेलं नसावं, आणि आपण बसलेलो असलं की कोणी उभं राहिलेलं नसावं, असं मोठं व्हावं माणसं. एवढंच मोठं व्हावं, लक्षात ठेवा. देवाला सुद्धा विनंती करा, बस माझं एवढं मोठे पण मला बाद झालं देवा, लक्षात ठेवा बरं का. त्रासाला महाराज कंटाळे, मला माझ्या माहेराला जायचंय आता, लक्ष द्या, मी अनाथ आहे पण तुमच्या पायापासून वेगळं करू नका.
मी अनाथ अपराधी आहे, पण तुमच्या पायापासून वेगळं करू नका. लक्ष देऊन ऐका बरं का. आणि जगाच्या मालकाला निरोप दिला. जगाचा मालक तुकोबारायला घ्यायला आला. एकीकडे धृतराष्ट्र आगीत जळून गेला आणि तुकाराम महाराजाला जगाचा मालक घ्यायला आला. पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेश, काय करू उपचार कोप मोडकी चर्जर, दरदरीत पाण्या माझी रांदी येल्या. देवाला खायला कन्या दिल्या. लक्ष देऊन ऐका. झोपडं होतं महाराजाचं, पण त्या झोपड्यात जगाचा मालक आला. झोपडा असू द्या, पण मनाची श्रीमंती पाहिजे. म्हणून म्हणतात हम्म किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, भूमीवरी पडावे आकाश पांघरावे, ताऱ्याकडे पहावे, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. झोपडीतच आनंद आहे. झोपडीत आनंद आहे. लक्ष द्या. इथं बसलेली सगळी महात्मा मंडळी झोपडीत राहणारी आहे, पण हे बंगल्यावाले सगळे त्याच्याकडे जातात आनंद घेण्यासाठी. कळलं माझं बोलणं? झोपडीत आनंद आहे. किती मोठा नेता असू द्या, तिकीट भरायच्या अगोदर, फॉर्म भरायच्या अगोदर एखाद्या तरी झोपडीत जाऊनच आशीर्वाद घेतो. माझं बोलणं कळत असेल तर बघा, किती मोठा नेता असू द्या, एखाद्या साधूच्या झोपडीत जाऊन पहिलं दर्शन घेतो आणि नंतर फॉर्म भरतो. विठाला विठाला. जगाचा मालक तुकोबारायला घ्यायला आला. भगवंत म्हणले चला मी तुम्हाला घ्यायला आलो. तुकाराम महाराज म्हणले मी एकटा येणार नाही, माझ्या बरोबर कुणा कुणाला यायचं मला विचारू द्या. आणि मग गावात आले, चला माझ्या बरोबर वैकुंठाला, मला भगवंत घ्यायला आले. कोणी महाराजाच्या शब्दावर बाळू विश्वास ठेवला नाही. तुकाराम महाराजाला लोक पागल म्हणले. तुकाराम आणि भजन करणाऱ्या लोक पागलच म्हणतात. आता हे नाना दोन दोन तीन तीन कीर्तन कार्यक्रम ठेवले, नानाला चांगलं म्हणत असतील का लोक? नाही. काय गरज होती तीन तीन ठेवायची? अरे तू काऊन पोटावर पाय द्यायला आमच्या? ठेवू दे ना, बरोबर आहे. मी नानाला म्हणलं वर्ष श्राद्ध पुण्यतिथीचा दिवस कोणता आहे? म्हणे आजचा आहे. म्हणलं मग उद्या कशाला कार्यक्रम ठेवला? मीच म्हणलो बरं, म्हणलं उद्या. अहो म्हणे महाराज त्या निमित्तानं लोकांना अन्नदान होतं, याला म्हणतात नाना.
ते असं म्हणले नाही बरं का की मला काहीच नाही बोलले दुसरं, बरं जे बोलले ते सांगतोय मी, मला बाकी काय असंच म्हटले ना महाराज. त्या निमित्तानं उद्या लोक येतील, आणखी आज कार्यक्रम जास्त असल्यामुळं जास्त अन्नदान घडलं नाही, आणि उद्या त्या निमित्तानं आणखी लोक येतील आणि मला अन्नदान करायची संधी मिळेल. हे विचार फार महत्वाचे आहे महाराज, हे विचार फार महत्वाचे आहे, लक्षात ठेवा. तसं नानाला ओळखीसाठी कीर्तन ठेवायची गरज नाही, हे आपल्या सगळ्याला माहिती. त्यांच्या ओळखीसाठी त्यांना कीर्तन ठेवण्याची गरज काय? अहो ते सभापती म्हणजे काय लहान गोष्ट आहे का? मार्केट कमिटीचे सभापती म्हणजे मिनी आमदार असतो. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
ज्ञानदान होतं, अन्नदान होतं महाराज, म्हणून कार्यक्रम ठेवायचा. आपण भजन करणाऱ्या लोक पागल म्हणतात. एखाद्या घरी आम्ही गेलो का ती बाई काय म्हणते बघा, मा महाराज आमच्या मामाला देव आवडत नाही, आमच्या आत्याला देव आवडत नाही, माझ्या मिस्टरांना देव आवडत नाही, असं स्टँडर्ड सांगते हा, माझ्या मिस्टरांना देव आवडत नाही, पण आमचं पोरग मंदिराशिवाय राहत नाही, कसं काय पागल जन्माला आलं काय माहित. आम प्रमाण सांगतो, आमच्या कुळी नव्हते आयसे, हेची पिशे जन्मले किंवा निवडले, उठती ते कुठती टाळ, अवघा मांडीला गोंधळ. काय म्हणतात, कुठं टाळ कुटायले आज, हे प्रमाण बी आहे बरं का, लक्षात ठेवा. मला काय सांगायचं, पागल म्हणतात लोक, पण पागल झाल्याशिवाय काही भेटत नाही. हा तुम्हाला एक बोलू, अडीचशे मतदानाचं गाव हे छोटस आवा आंतरवाला, त्याच्यातून पहिली निवडणूक लढवली आणि अपयश आलं, पण जिद्द सोडली नाही. ते भूत सवार झालं डोक्यावर आणि ते पागलपणाने अडीचशे मतदान म्हणजे तिकीट तरी कोणत्या भरोशावर द्यायचं, पण तरी सुद्धा नानाने आपल्या जीवनामध्ये हार न मानता सारखा ध्यास, एखादा ध्यास करणं म्हणजे पागलपण असतं, तो ध्यास धरला आणि तदनंतर जे सुरू झालं, आडनाव त्याचं खडके, पण तिथून सगळे खटकेच उडाले. मला लक्षात आलं का? तिथून सगळं चित्र बदलत गेलं. याला म्हणतात पागलपण. हे पखवाज वाजवायचं असेल ना, ते पागलच व्हावं लागतं. खुर्चीवर बसले की खुर्ची वाजवायला लागते, लक्षात आलं का? टेबलावर बसले काही एसटीत बसलेत मागून सीट वाजवतात, ते पुढचं म्हणतो हो काय करेल, मग त्याला कळतं अरे चुकलं आपलं काहीतरी, बरोबर आहे काही, बरोबर आहे ना? लक्षात आलं का? बहिर्दिशेला गेले तर गुडघे धीरे धीरे, तिथं काय यायचं धीरे, तिथं जोरात विठाला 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 विठाला. पागल झाल्याशिवाय तुम्हाला काही भेटत नाही. मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई, राणा की रजधानी छोड़ी, लोक लाज सब तोड़ी, मैं तो ऐसी भई बवरिया हो. आ मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई. मीरा दीवानी हो गई रे, मीरा मस्तानी हो गई. दिवाना म्हणजे पागल, बरोबर आहे ना? पागल म्हणत होते लोग कहे मीरा भई रे बावरी. बावरी म्हणजे पागल. बाप कहे कुल नासी रे, लक्षात ठेवा. पण मीराबाईला पागल झाल्याशिवाय देव भेटला का? तुकाराम महाराजाला लोक पागल म्हणे. कोणी महाराजाच्या शब्दावर विश्वास ठेवला नाही. शेवटी महाराज घरी आले आणि म्हणले, जिजे तू तरी चल माझ्या बरोबर वैकुंठाला. जिजाबाई म्हणे, तुम्हाला जायचं तर जा, करमलं तर राहा, नाही करमलं तर तुम्ही बी माघारी या. हे पक्ष सोडा नाही, नाही करमलं तर या माघारी. लक्ष द्या माझ्याकडे. तुकाराम महाराज जिजाबाई म्हणले, जा तिकडे जाऊन पहा, करमलं तर राहा, नाही करमलं तर माघारी या. वैकुंठ शब्दाचा अर्थ पत्नीला सुद्धा न कळावा एवढं विलक्षण जीवन महाराजांना अनुभवलं. महाराज म्हणले, नका येऊ माझ्या बरोबर वैकुंठाला, पण मला वाट लावायला गोपाळपुऱ्यापर्यंत चला. मग देहू आणि परिसरातले लोक महाराजाला वाट लावायला येतात. आणि मग महाराजा जगाचा निरोप घेताना म्हणतात, बाबा ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत मला जाता आलं नाही तर सर्वांना सांगा महाराजांना तुमची आठवण केली. आ, आम्ही जातो तुम्ही
कृपा सुद्यावी
सकळा सांगावी
विनंती माझी
वाढ वेळ झाला
उभा पांडुरंग
वैकुंठा श्रीरंग
बोला तो
आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो
आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा.
महाराज म्हणले, आता आम्ही आमच्या गावाला जाणार आहे, आमचा शेवटचा रामराम तुम्हाला. लोक म्हटले, महाराज तुमचं कोणतं आहे? महाराज म्हणले, आमचं गाव आवा आंतरवाला नाही, आम्ही देश गावांवरून आलो. आमचं गाव हे नाही महाराज. मग नाना आम्ही करमाडवरून आलो. नाना आणि अण्णा आणि याना, बरोबर आहे. आम्ही करमाडवरून आलो, आमचं गाव हे नाही महाराज. मग आम्ही रोहिलागडवरून आलो. सगळी महाराज मंडळी आहे का नाही. आमचं गाव हे नाही महाराज. मग आम्ही चित्ते पिंपळगाव वरून आलो. आमचं गाव हे नाही, आम्ही लाडगाव वरून आलो. आमचं गाव हे नाही, आम्ही भालगाव लाडगाव, बरोबर आहे. आमचं गाव हे नाही, आमचं बी गाव हे नाही. मग अहो कुठून, अहो कुठून? आमचं गाव हिंगोली आहे, आम्ही हिंगोलीवरून आलो.
वेलतुरा.
तसं तुमचं गाव कोणतं आहे? महाराज म्हणले, आम्ही वैकुंठवासी, आम्ही
आलो याची कारणासी, आलो याची कारणासी. बोलिले आ बोलिले.